madha तालुक्यातील जाधववाडी म येथील जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी अर्चना संतोष चव्हाण तर उपाध्यक्षपदी सोनाली संजय जाधव यांच्यासह इतर महिला सदस्यांच्याही बिनविरोध निवडी करण्यात आल्या आहेत. या शाळा व्यवस्थापन समितीवर 2 वर्षासाठी महिला राज दिसून येणार आहे. अध्यक्षपदी अर्चना चव्हाण व उपाध्यक्षपदी सोनाली जाधव तर सदस्यपदी स्वाती मोरे, पूजा जाधव, सविता जाधव, रिजवाना शेख, शीतल चव्हाण, स्वप्नाली गाडे, वर्षा गेंड, शकुंतला जाधव, मंगल सुरवसे, शिवगंगा चव्हाण, ज्योती जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर शिक्षक प्रतिनिधी म्हणून श्रीकांत ठोंबरे, मुख्याध्यापक तथा सचिव म्हणून दशरथ गरड यांचीही निवड झाली आहे. सोलापूर जिल्हा काँग्रेस सरचिटणीस व माजी तालुका अध्यक्ष सौदागर जाधव यांनी या बिनविरोध निवडीसाठी विशेष प्रयत्न केल्याने महिलांना संधी मिळाली आहे. या निवडीप्रसंगी भारत चव्हाण, सचिन जाधव, रमेश चव्हाण, राजकुमार जाधव, बाबासाहेब शेख, राम जाधव, जयश्रीताई जाधव, भाग्यश्री जाधव, पोलीस पाटील राहुल जाधव, धनाजी जाधव, गजानन काळे, रवी गाडे, पप्पू चव्हाण, श्रावण मोरे, नितीन चव्हाण सह पालक, ग्रामस्थ व शिक्षक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.